तालुका प्रमुख म्हणून माझ्यासाठी निश्चितच आनंदाचा दिवस आहे, कारण एक नागोठण्यासारख्या छोट्या शहरामध्ये शिवसेना ही दिवसेंदिवस भक्कम पद्धतीने वाढत आहे. आजचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि त्या उद्घाटनाला आलेले आमचे शिवसेनेचे दैवत, ते रायगड जिल्ह्याच्या तमाम शिवसैनिकाचे दैवत ज्यांना मानलं जातं ते भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते आज उपस्थित सर्व शिवसैनिकांसमोर त्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. या कार्यालय उद्घाटन निश्चित झालं, परंतु या कार्यालयाच्या उद्घाटन उपस्थित असलेले सर्वच माझे शिवसैनिक पदाधिकारी, शहर प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, त्याचबरोबर त्या विभागातील माझे सर्व ज्येष्ठ नेते असतील किंवा ज्येष्ठ सल्लागार म्हणून असतील, युवा सैनिक म्हणून असतील, महिला भगिनी असतील, माझ्या महिला पदाधिकारी असतील, या सर्वांची उपस्थिती ही फार अलोभनीय किंवा म्हणजे असं सांगायला वावगं ठरणार नाही की काही विरोधक बोलत होते की नागोठण्यामध्ये शिवसेना शून्य आहे. काय की नागोठण्यामध्ये शिवसेना शून्य आहे, फक्त दिसते ती आम्हाला दुसरी दिसते, परंतु आजची परिस्थिती आज उलट दिसायला लागलेली आहे आणि आता घड्याळाचे काटे पण उलटे फिरायला लागले ते तुम्ही बघताय, कारण प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन प्रवेश. कालही मी सांगितलं, रोहा तालुक्यातील शेडसे ग्रामपंचायत सरपंच उपसरपंचासहित सर्वच ग्रामपंचायत सदस्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामुळं मी जे म्हणतोय की रायगड जिल्ह्यात शिवसेना हा एक नंबरचा पक्ष राहील. येत्या नजीकच्या काळात आपल्याला जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी या विभागातील असंख्य तरुण तयार होत आहेत शिवसेनेत यायला, तर हा मतदारसंघ हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे असं हे दाखवून द्यावं लागणार आहे. कारण मनोज असेल, सुमित असेल, मी सांगितलं की याच पद्धतीने आपण काम करत असताना शहर प्रमुख संतोष असेल, विभाग प्रमुख प्रवीण असेल, त्याचबरोबर आज ऐनघर सारख्या गावाचा प्रवेश असेल, मी सांगितलं वेताळवाडीचा प्रवेश असेल, त्याचबरोबर मी घेतलेले असंख्य प्रवेश असतील, या शहरातील एक एक कार्यकर्ता म्हणून आज झालेले प्रवेश असतील, आमच्या धामणेंचा प्रवेश असेल कोंडगावचा, हा एक चांगला जुना कार्यकर्ता कट्टर शिवसैनिक, त्यांनी देखील आज प्रवेश केला.
मी सांगितलं की माझे ऐनगरचे माझे सरपंच, माझे सरपंच हा त्यांनी देखील प्रवेश केला. दिनेश सारखा कार्यकर्ता एक चांगला राष्ट्रवादीतून आपल्या मध्ये आला आणि त्यांनी देखील चांगल्या तऱ्हेने प्रवेश केला. आज घाग सुदाम घाग यांनी देखील प्रवेश केला. त्याचबरोबर मी सांगितलं की वणी असेल, कडसुरी असेल, या विभागातील असंख्य लोक प्रवेश करतायत. आणि ही जी काय मी सांगितलं की अजून बहुत कतार नाही, भरपूर कतारमध्ये उभे आहेत. मी ज्या वेळेला मी सांगितलं तुम्हाला की मी ज्या वेळेला शिवसेनेतना गट निर्माण झाले बरोबर रावणे, त्यावेळी मी एकटाच पलीकडे गेलो, एकटा गेलो. काय बोललो तर एकटा चाललेलो होतो आणि आता कारवा तयार झालेला तुम्हाला बघायला मिळतंय. नजीकच्या काळात एकवीस तारखेला नगरपालिकेचा निकाल आहे. या नगरपालिकेच्या निकालामध्ये शिवसेना ही कितव्या क्रमांकावर आहे याचाही प्रचिती सर्व रोहा तालुक्यातील जनतेला मिळेल. आणि या रोह्यातून मी सांगतोय की एकेकाळी अशी परिस्थिती असायची की जिल्हा परिषदला उमेदवारी मिळताना उमेदवार मिळताना नाकीनऊ व्हायचे, परंतु आता भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून असंख्य लोक स्वतःचा बॅनर बनवून तयार आहेत. एवढी गर्दी या शिवसेनेमध्ये झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती मी सांगतोय शिवसेनेचा भगवा हा डौलाने फडकेल. हा.